बातमी monsoon च्या आगमनासंदर्भात. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात monsoon चं आगमन होणार आहे. विदर्भातही लवकरच monsoon सक्रिय होणार आहे. शनिवारपासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलाय. वेंगुर्ला, कुडाळ, मालवण, कणकवली, सावंतवाडी, देवगड, वैभववाडी, दोडामार्ग तालुक्यात पावसानं हजेरी लावली आहे, तर अन्य भागात आभाळ हे आलेलं आहे. त्यामुळे लवकरच monsoon सक्रिय होईल. हवामान विभागानं सात आणि आठ जूनला जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा दिलाय. दरम्यान पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालाय, त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या लोकांना थोडासा दिलासा मिळालाय. विदर्भात सुद्धा लवकरच monsoon सक्रिय होणार आहे. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात monsoon चं आगमन होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश, monsoon चे काय update आहेत?
निश्चितच जगदीश, बघितलं तर monsoon हा तळ कोकणात म्हणजे महाराष्ट्राच्या सीमेवर हा येत्या आज किंवा उद्या येत्या दोन दिवसात दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. मात्र monsoon पूर्व जो पाऊस आहे त्याने मात्र जोरदार बॅटिंग केली आहे. काल मध्यरात्रीपासून पाऊस कोसळत होता, सकाळपर्यंत पाऊस होता. आता थोडी जर उसंत घेतलेली असली तरी मात्र monsoon आहे तो मात्र जोरदार सध्या तळ कोकणात बरसतोय. हवामान विभागाने चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहतील, विजेच्या कडकडाटासह पाऊस पडेल. त्याचबरोबर येत्या दोन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे आणि त्याच्या पुढील दोन दिवसासाठी ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जारी केलेला आहे. बळीराजा हा जी monsoon ची वाट बघत होता त्यांची जी प्रतीक्षा आहे ती येत्या दोन दिवसात संपेल, कारण monsoon तळ कोकणात दोन दिवसात दाखल होईल असा मात्र हवामान विभागाचा अंदाज आहे. जगदीश,
मात्र सुरेश, दोन दिवसामध्ये monsoon दाखल होईल कोकणामध्ये, मात्र कोकणामध्ये monsoon च्या पूर्वीच शेतकऱ्यांची शेतीमध्ये मशागतीची काही तयारी सुरू झाली आहे का?
निश्चितच मध्ये जो पाऊस monsoon पूर्व पडला त्यामुळे शेत बळीराजाला मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि शेतकऱ्यांनी जी मशागत करून त्यानंतर नांगरणी करायला सुरुवात केली आहे. मात्र ज्यावेळी प्रत्यक्षात monsoon दाखल होईल, मृग नक्षत्रावर आपल्या कोकणात शेती केली जाते आणि मृग नक्षत्र हे उद्या असल्यामुळे मृग नक्षत्राची प्रतीक्षा ही बळीराजाला आहे.
जी
माणसं monsoon पूर्व जे पावसामुळे शेतकऱ्यांना फायदा झालाय आणि त्यांनी शेतीच्या कामांना सुरुवात केलेली दिसते.
जी सुरेशजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.